चला तर मित्रांनो, आज आपण करणार आहोत फ्लावरची भाजी. सगळ्यांना आपल्या Typical Archuu मध्ये स्वागत आहे तुमचं. आज फ्लॉवर एकदम ताजी ताजी सकाळी सकाळी आलेली आहे, त्यामुळे मी पहिल्यांदा फ्लॉवरची भाजीच करणार आहे आज टिफिनसाठी. तर चला करूया सुरुवात आपण फ्लॉवरच्या भाजीसाठी. पहिल्यांदा लसूण परतून घेऊया, कढीपत्ता टाकूया. कढीपत्त्याचा आवाज चर्रा असा आवाज येतो. कढीपत्ता परतल्यावर आपण मस्तपैकी जिरे मोहरी टाकून मीठ मिरची टाकून परतून घेऊयात. सकाळची घाई रोजचीच घाई अशी चालूच असती, पण आज एकदम फ्रेश भाजीपाला असल्यामुळे मी चटपटीनं करत आहे. आणि त्यातले त्यात फ्लावर पोरींना सुकी सुकी द्यायची आहे, त्यामुळे सगळ्यांसाठीच करणार आहेत. फ्लावर जास्त होती, 2 कंद होते, तुम्हाला तो मी दाखवलेच आहे. अशी ताजी ताजी फ्लावर मी करत आहे. हे बघा, सुकी फ्लावर चालू आहे. चला तर मित्रांनो, अशी चटई माझी फ्लावर झालेली आहे आणि मी पीठ मळत आहे. फ्लावरवरून कोथिंबीर टाकते जेणेकरून ती छान पण दिसेल. आणि शेंगदाण्याचा कूट तो थोडाच टाकते, जेणेकरून खूप पातळशी भाजी वाटणार नाही. मला ती सुकी डब्यांसाठी द्यायची होती. आता घरातला पसारा आवरतीये. घरात खूप पसारा होता, मुली शाळेत गेल्या होत्या आणि आमचा दादू बाहेर खेळत होता, त्यामुळे मी आता पटपट पसारा आवरून घेते. पसारा आवरताना भरपूर असे आडवे कामं हाताला लागत आहे. अशा प्रकारे मी घर आवरतीये. मित्रांनो, घर आवरत आहे. घर आवरता आवरता मला तुम्हाला एक सांगायचं आहे की माझ्या भाच्याचं लग्न आलेलं आहे, त्यामुळे मी आज थोडीशी शॉपिंग करणार आहे. ज्वेलरीज वगैरे, मुलांना कपडे, ते मी तुम्हाला नक्की दाखवेल पुढच्या ब्लॉगमध्ये. मला सांगा कसे घेतले काय. आणि हो, मी आज खुरासणीची मिरची करणार आहे, चटणी करणार आहेत, ते तुम्हाला मी नक्की दाखवते मी कशा प्रकारे करत आहे, कशी वाटते मला कमेंटमध्ये सांगा. सबस्क्राईब करा, कमेंट करा. बाकी रोजचा दिवस रोजच्यासारखाच जात आहे. <laughs> घर आवरण्यातच मी बिझी असते आणि घर आवरून फक्त 5-10 मिनटं माझं असं क्लीन राहणार आहे. नंतरून दादू घरात आल्यावर जसंच्या तसंच होणार आहे, फक्त घरातली धूळ जाणार आहेत, झाडून जाणार आहेत. आणि अशा प्रकारे मी धुणं भांडी वगैरे आवरून घेत आहे. दादू बाहेर खेळत आहे तोपर्यंत. आणि नंतरून दुपारी मला खुरासणीची चटणी करायची आहे. खुरासणीची चटणी मी ही माझ्या भाच्याचं लग्न आहे, त्यामुळे मी तिथे ही चटणी लागत आहे, त्यामुळे मी करत आहे ती जास्तीची. आधी मी पहिले खुरासणी निसून घेतलेली आहे, भाजून घेते आहे.
खुरासणी हळूहळू भाजत आहे. भाजलेली खुरासणी बाजूला काढून मी थोडीशी तीळ भाजत आहे. तीळ भाजून टाकलेले आहे, मिरच्या भाजून घेतलेल्या आहे आणि लसूण, चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. अशा प्रकारे आपण खुरासणीची चटणी करणार आहोत. कशी झाली कमेंटमध्ये नक्की सांगा, थोडी टेस्ट पण करा. चला तर मित्रांनो, बाय बाय. पुढच्या ब्लॉगमध्ये नक्की सांगेल मी काय शॉपिंग केलेली आहे आणि मुलांचे कपडे पण दाखवणार आहे. ती आता मिरची मी हाताने चोळून घेत आहे, जेणेकरून ती मिरची पूर्ण अशी पसरून गेली पाहिजे मिरची. मित्रांनो, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि उद्या हो आमच्या भाच्याच्या घरी किंवा माझ्या नंदीच्या घरी पुऱ्या आहेत, सर्वांनी पुऱ्या खायला नक्की या. सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. बाय बाय मित्रांनो.